गळ्यामध्ये मंगळसूत्र हे प्रतिभतेचं खूण, प्रवीणरावांचे नाव घेते शिंद्यांची सून.
वाव, मस्त.
अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नाही, अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नाही जिथे माझ्या नयनरावांचं नाव नाही.
वाव.
गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते सेवंती, महेश रावांना मिळो दीर्घायुष्य हीच देवा देवाला विनंती.
जवळ घे.
वाव, मस्त.
लाल लाल साडीला गुलाबाची नक्षी, सुनील रावचं नाव घेते, कशाला हो बक्षीस.
वाव, आता आम्ही तुम्हाला नक्कीच बक्षीस देणार.
वाटीत वाटी खडीसाखरेची वाटी, वाटीत वाटी खडीसाखरेची वाटी, प्रशांतरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वाव.
दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात सौ स्वप्नील रावांच्या संग.
वाव, मस्त.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, शशिकांत रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
वाव, मस्त.
कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, विलासरावांचे नाव घेते तुम्ही सारे जण बसा.
हा, बरोबर बरोबर. हा.
देवळाला देवळाला
अगं ए, नाही, परत बोल, परत बोल, परत बोल.
मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस, अमोलरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वाव, मस्त.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, मिलिंदरावांच्या साथीने आयुष्याला आली गोडी.
वाव, मस्त.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शेगावचे गजानन शिर्डीचे साई, गणपतरावांचं नाव घेते प्रथमेश आणि प्रतीकची आई.
वाव, मस्त.
वडिलांची माया आईची खुशी, मंगेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
मोदींचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसली लक्ष्मीसारखी, कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्यामध्ये किनकिनती, वेणीत खोपा, नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू, हातात तोडे, गळ्यात चंद्रहार मणी शोभतो, साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचे स्वागत करते आणि रोहितरावांचं नाव घेते, लक्ष्मी पूजन करते.
रिंगणात अंगण, अंगणात तुळस, तुळशीत लावला दिवा, विजय शिंदेचे नाव घेते, सर्वांनी आशीर्वाद द्यावा. राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, विजय शिंदेचे नाव घेते, मी आहे सज्ज. साधं.
अहो माझे म्हणतात, अहो माझे म्हणतात वनिता तू आहेस गुलाबाची कळी, अहो माझे म्हणतात वनिता तू आहेस गुलाबाची कळी, अहो मी आहे गुलाबाची कळी म्हणूनच तुमचं नाव वसंत कोरबांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वाव, मस्त.
मधुर मंजू विनोदी विनोद की दुल्हन.
वाव, मस्त.
साजूक तुपात नाजूक चमचा, दीपकरावांचं नाव घेते, पहिला मान तुमचा.
वाव, मस्त.
दत्ताच्या देवळाला सोन्याचा कळस, अनंतराम काशीदांचे नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
वाव, मस्त.
ठेवले
त्याच्यावर ठेवली सोन्याची परात. प्रवीण रावांचं नाव घेते, आले मी हळदी कुंकूच्या सोहळ्यात.
वाव
गणपतीला अहो तुम्हाला नमस्कार करून सर्वांची ओळख देते मी करून. भरपूर सारे काकी, ताई, वहिनी आणि भाभी, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी दुसरी ती माऊली. सर्वांचे चेहरे आहे हासरे, असे स्वभावाला एक नंबर होते माझे सासरे. संसाराला संसाराच्या वाटेतील नंदानी दिला प्रेमाचा हात. धन्यवाद अहोंजी, त्याने दिली मला प्रेमळ साथ. शिवपार्वतीसारखे एकनिष्ठ राहू आम्ही आयुष्यभर. माझी ओळख करून देते मी वनिता परब. हळदी कुंकवासाठी सगळे जमले मंडपात, हळदी कुंकवासाठी सगळे जमले मंडपात. वसंत परबांचं नाव घेते, सौभाग्याचा द्या आशीर्वाद.
वाव, मस्त. चला, आता कोण जाते?
काहीतरी ते पहिलं. आणि.